मित्रांनो, आपण एका उच्च पदावर गेल्यानंतर आपल्यामध्ये संयम असणं, पेशन्स असणं किती महत्त्वाचं आहे हे आजच्या घटनेमुळे तुम्हाला सांगतो मी. तर ही घटना घडलेली आहे सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला. C J I Gavai, B R Gavai यांच्यावर न्यायालयात एका वकिलाने जोडा फेकण्याचा प्रयत्न केला. न्यायालयाच्या सुनावणी दरम्यान राकेश किशोर नावाच्या एकाहत्तर वर्ष वकिलाने सनातन धर्माचा अपमान सहन होणार नाही असे ओरडत बी आर गवई यांच्या दिशेने जोडा फेकण्याचा प्रयत्न केला. या घटनेनंतर सी जे आय गवई यांनी संयम दाखवला आणि कोर्टातील इतर वकिलांना या गोष्टीमुळे मी व्यत्यय आणणार नाही आणि काम सुरू ठेवा असे सांगितले आणि अशा गोष्टींनी मी विचलित होत नाही असे त्यांनी स्पष्ट केले. ही घटना खजुराहो मंदिरातील भगवान विष्णूच्या मूर्तीच्या पुनर्स्थापनेसंदर्भातील एका खटल्याच्या टिप्पणीमुळे घडली आहे. मुख्य न्यायाधीशांनी तुम्ही एवढे भक्त असाल तर देवाकडेच मागा असे सांगितल्याचे सोशल मीडियावर ट्रेंड झाले आहे. सी जे आय गवई यांनी यावर खुलासा केला आहे की मी सर्व धर्मांचा आदर करतो. त्यांच्या या संयमाबद्दल खरंच कौतुकास्पद आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्यांच्या संयमाचे कौतुक केले आहे. मला असं वाटते की न्यायालयाची प्रतिष्ठा आणि धर्मनिरपेक्षता जपणं आपलं सगळ्याचं कर्तव्य आहे. शेवटी कोर्ट आणि संविधान याचा सन्मान आणि रक्षण करणं हे आपलेच कर्तव्य आहे. त्यामुळे सी जे आय यांच्या संयमाचे आपण स्वागत करूया आणि या घटनाबद्दल तुमचे मत काय हे कमेंटमध्ये मला नक्की सांगा. Thank you. मित्रांनो, जर का तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया अशाच नव्या टॉपिकबद्दल आणि पुढच्या गोष्टीबद्दल. Thank you.